लोकसभेच्या जागांवर रस्सीखेच चालू आहे. दानवे वर्सेस खैरे अशा पद्धतीचा वाद जो आहे तो सुरू झालेला आहे आणि उद्धव साहेबांनी काल त्याच्या संदर्भात एक दुसरी एक बैठक घेतली, या दोघांना डावलून. नेमकी काय वस्तुस्थिती आहे त्या जागेच्या संदर्भात?
आणि केवळ संभाजीनगरच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या वाट्याला ज्या लोकसभा मतदारसंघ आहेत त्या प्रत्येक लोकसभा मतदारसंघातल्या पदाधिकाऱ्यांशी थेट पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी चर्चा करायला सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये संभाजीनगर सुद्धा तसाच आहे. त्यामुळे कोल्हापूर झालंय, बुलढाणा झालंय व यवतमाळ वाशिम झालं, काल संभाजीनगर झालं, इवन सिंधुदुर्ग रत्नागिरी ह्या विधानसभा मतदारसंघातली सुद्धा पदाधिकाऱ्यांशी चर्चा होणारच आहे. पण संभाजीनगरमध्ये कोणत्या परिस्थितीमध्ये चंद्रकांतजी खैरे आणि अंबादासजी दानवे यांच्यामध्ये वाद नाही. अच्छा, इच्छा आहे पण वाद बिलकुल नाही. काही जणांनी वाद आहेत असं ते निर्माण केलेलं नाटक आहे. पण कोणत्या परिस्थितीमध्ये संभाजीनगरचा खासदार हा शिवसेना आणि आघाडी ह्या पक्षाचाच असेल हे लिहून ठेवा.
पण ते
अखेरीस पदाधिकाऱ्यांच्या इच्छेनुसार उमेदवारी कोणाला द्यावी हा पक्षप्रमुखांचा निर्णय आहे आणि दोघांनी मान्य केलेला आहे की आम्ही जरी दावेदार असलो तरी पक्षप्रमुख जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल.
रत्नागिरी.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.